नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि बघा सकाळी सकाळी मी काय करायला घेतले. तर झालं असं की मी सकाळी उठले आणि उठल्यानंतर न बाकी काम आवरायच्या अगोदरच आमच्या शेजारची मुलगी म्हणजे माझ्या नंदबाईच लागतात, तर त्या आल्या आणि बोलल्या का वहिनी मला लुगडं घालून द्या. तर म्हटलं चला येते की नाही पण देते घालून. तर मी घेतले लुगडं घालायला. त्यांच्या शाळेवरती काहीतरी कार्यक्रम होता, त्यासाठी त्यांना आज घालून जायचं होतं लुगडं. तर चला म्हटला माझं बाळ पण झोपेले, तर चला देवा घालून. आणि मला कसं बाकी कामं पण आवरायची होती, तरी पण घेतलं, म्हटलं चला नाही का, त्यांना पण घालून द्यायला कोणी नव्हतं, तर म्हटलं या घेऊन मग मी देते घालून. तर बघा मी कशी घालून देते. तर एवढं काय म्हणजे हे नाही, पण मग साधं सिम्पलच पटपट पटपट देते घालून नाही का, जसं जमल तसं, कारण दुसरं इथं कोणाला येत पण नव्हतं घालता. तर मग ते आल्या माझ्याकडंच. आणि कसं त्यांच्या शाळेवरती कार्यक्रम होता काहीतरी 9-10 वाजता, त्यांना जायचं होतं लवकरच, तर त्यासाठी पटपट देते घालून. तर बघा जमतंय की नाही तुम्ही पण बघा. आणि ते पण माझं बाळ झोपलेलं होतं म्हणून मला घालून देता आलं, आणि बाळ जागे असतं तर कदाचित नसते घालून देता आलं, कारण ती कसं सारखी इकडं ओढ तिकडे ओढ, त्यामुळे घालता पण येत नाही नाही का. तर कसं सकाळी सकाळी ती झोपलेली पण होती, तर म्हटलं चला देवा घालून. तर त्यांना पाहिजे होतं अशाच टाईपचं लुगडं. तर बघा त्यांनी सांगितलं मला असं असं घालून द्या, तर मग मी दिलं घालून नाही का. आणि माझं पण भरपूर काम बाकी होतं, भरपूर काम म्हणजे तेव्हाच मी उठलेले होते, त्यामुळे फक्त नाही का उठले आणि लगेचच त्या आल्या. तर म्हटलं चला नाही का माझंच काम राहू द्या, मी नंतर करेन, पण मग अगोदर त्यांचं दिलं आवरून. तर बघा कसं कसं वाटतंय, असंच घातलं आहे सहजच. तर चला व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. Bye bye.